आपण बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहे आणि डब्यासाठी रोज रोज नवीन काहीतरी पदार्थ हवे असतात मुलांना. त्यासाठी आज एक वेगळ्या प्रकारचा पराठा बनवणार आहोत आपण, जे सकाळच्या घाईमध्ये खूप लवकर बनेल आणि डब्याला सुद्धा देता येईल आणि आपल्याला वेळ सुद्धा लागणार नाही. तर अशासाठी आपण जो पराठा बनवणार आहोत तो एकदम सिंपल आहे पण एकदम चवदार लागणार आहे. आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला बिलकुल विसरू नका, कारण त्याच्यामुळे आमचे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. तर चला मग पराठ्याकडे वळूया. पराठा बनवण्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. चार आलू उकळून घेतलेले आहे, दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे खूप हेल्दी असतं. दोन चम्मच बेसन पीठ घेतलेलं आहे चण्याच्या डाळीचं, ओवा घेतलेला आहे, हळद आहे, धने पावडर आहे, जिरे पावडर आहे, कोथिंबीर आहे, मीठ आहे चवीनुसार, काळं मीठ आहे चवीसाठी, हिंग आहे, चाट मसाला आहे, कोथ आणि कढीपत्ता आहे, हे हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडं लसण आहे, थोडं आलं आहे, असं साहित्य घेतलेलं आहे आपण. बटाटे घेतलेले आहे आपण, याला छान किसून घेऊ, म्हणजे कुठेही गुठलेले राहणार नाही, एकदम छान मॅश होऊन जाईल. तुमच्याकडे मॅशर असेल तर मॅश पण करू शकता. त्याला आपण छान किसून घेणार आहोत किसणीने. अशा प्रकारे किसलं की खूपच सुंदर होतात हे आणि गुठळ्या राहत नाही आणि पिठामध्ये छान मिळून जातात. हे बघा, हे आपले सगळे बटाटे किसून झालेले आहे, खूप छान झालेले आहे, एकदम मॅश झालेले आहे. अशा प्रकारे पूर्ण करून घ्यायचे. जर तुम्हाला सकाळी वेळ नसेल तर तुम्ही आदल्या दिवशी पण उकळून ठेवू शकता. हे सगळे साहित्य एकजीव करून ठेवू शकता. फक्त कणिक जो पीठ मळायचं आहे ना ते वेळेवर मळायचं, ते खूप छान असतं पीठ वेळेवर मळलं. आदल्या दिवशी नाही शे भिजवून ठेवायचं. हे बघा, हे प-, पूर्ण आपलं मॅश झालेलं आहे. आता याला बाजूला ठेवून देऊ आपण. हे बघा, मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून देऊ थोडासा, तीन ते चार मिरचे, चार ते पाच मिरचे टाकून देऊ, थोडंसं लसण टाकून देऊ, थोडंसं आलं टाकून देऊ एक इंच. आता हे आपण छान मिक्सरवर बारीक वाटून घेऊ. बघा, हे वाटण आपण काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता हे वाटण आपण या बाउलमध्ये टाकून देऊ. त्याच्यानंतर चवी चवीसाठी मीठ टाकून देऊ चवीपुरतं, हळद टाकून देऊ अर्धा चम्मच, अर्धा चम्मच धने पावडर टाकू, अर्धा चम्मच जिरे पावडर टाकू, हिंग टाकायची आहे पाव चम्मच, चाट मसाला टाकायचा आहे अर्धा चम्मच, काळं मीठ टाकायचं आहे अर्धा चम्मच आणि कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर भरपूर टाका, छान लागते कोथिंबीरनी. ओवा क्रश करून टाकायचा आहे अशा प्रकारे. ओव्याने टेस्ट खूप सुंदर लागते आणि पचायलाही सोपं असते. हे एक चम्मच तीळ टाकून देऊ आपण. इथे आता बेसन टाकून देऊ दोन चम्मच.
आणि छान मिक्स करून घेऊ याला. हे बघा, इथे हे छान मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ टाकून देऊ. इथे मी गव्हाचं पीठ दीड वाटी टाकलेलं आहे. आता याला छान मिक्स करून घेऊ. जर आपल्याला वाटत असेल तर आणखी टाकायचं आपण. हे बघा, मिक्स झाल्यानंतर थोडं पाणी टाकायचं वाटलं वाटत असेल तर, आणि छान असं पीठ मळून घ्यायचं, जसं आपण पोळीला मळतो तसं. हे बघा, पीठ मळून तयार झालेलं आहे. आता याला थोडंसं आपण तेल लावून घेऊ आणि पाच मिनिटासाठी रेस्ट करू देऊ. अशा प्रकारे छान पूर्ण पिठाला तेल, तेल लावून घ्यायचं, जेणेकरून हातालाही चिपकणार नाही. अशा प्रकारे हे पीठ आपलं रेस्ट घेऊन झालेलं आहे. आता आपण याचे गोळे तयार करू आणि लाटून घेऊ. तुम्हाला ज्या आकारात पाहिजे त्या आकाराचे गोळे तुम्ही तयार करू शकता. मी या, ह्या आकाराचे इथे गोळे तयार करून करत आहे आणि थोडंसं पीठ लावलेलं आहे मी हाताला कोरडं अशा प्रकारे, आणि गोळा म्हणजे चिपकत नाही हाताला, छान कोरडा निघतोय. बघा, हात कोरडा राहतो. हे बघा, हात कोरडा राहतो आपला, पीठ लावलं थोडंसं तर. हे बघा, अशा प्रकारे आपण पूर्ण गोळे करून घेतलेले आहे पूर्ण पिठाचे. आता आपण याला लाटायला सुरुवात करू. असा एक गोळा घ्यायचा, त्याला पिठात असा बुडवायचा, जशी आपण चपाती लाटतो ना त्याच प्रकारे पूर्णपणे लाटून घेऊ. आता याला पूर्णपणे पोळीसारखा आपण लाटून घेऊ. बघा, अशा प्रकारे आपण पोळी लाटून घेतलेली आहे. तवा गरम करायला ठेवलेला आहे मी. आता आपण त्या तव्यावर टाकून देऊ. हे बघा, हा तवा गरम झालेला आहे आपला. आता आपण पराठा टाकलेला आहे. अशाच पद्धतीने पूर्ण आपण लाटून घेऊ. आता हे बघा, हे बघा, आता आपण हा पराठा पलटवून घेतलेला आहे. पहिले असाच पोळीसारखा शेकून घ्यायचा आहे, चपातीसारखा, आणि नंतर आपलं आपल्याला त्याच्यावर तूप टाकायचं आहे, तेल टाकायचं आहे, नंतर टाकायचं, म्हणजे तो फुगते छान. हे बघा, आता आपण पलटवून घेतलेला आहे पराठा. हा बघा, फुगू द्यायचा छान मस्त अशा प्रकारे. हे बघा, किती सुंदर फुगत आहे. आणि याच्यावर आता तेल आपण तेल किंवा तूप टाकायचं, तुम्हाला जे टाकायचं असेल ते. आम्ही तेल टाकत आहोत. हे बघा, आपला पराठा दोन्हीकडून शेकून झालेला आहे. आपण याच्यावर आता थोडंसं तेल टाकून द्यायचं. तव्यावर तेल टाकलेलं नव्हतं आपण, आता टाकून द्यायचं. पलटी मारून पण टाकून द्यायचं. थोडंसं तेल तूप लावलं की मुलांना खूप आवडतो मग. अशा प्रकारे छान पसरवून घ्यायचं.
पराठा झालेला आहे, आपण आता काढून घेऊ. बघा, दुसरा पण पराठा आपण टाकून देत आहोत आता. पण पराठा छान झालेला आहे, आता पलटवून घेऊ आपण. हाताने पण पलटवू शकता. हे बघा, आता थोडी गॅस वाढवून द्यायची. हे बघा, पराठा मस्त आपला तयार झालेला आहे. आता याला पलटवून घेऊ आणि थोडंसं तेल किंवा तूप लावून घेऊ. हे बघा, पराठा किती मस्त फुगत आहे छान. अशाच प्रकारे सगळे पराठे करून घेऊ आता आपण. तुम्ही तूपही लावू शकता, मुलांना आवडते म्हणून. गॅस कमी करायची आणि पलटवून घ्यायचं. बघा किती सुंदर हा पराठा तयार झालेला आहे, एकदम मस्त. आता याला आपण काढून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपण ताट पण सजवून ठेवू शकतो जर पाहुणे वगैरे आले तर, किंवा प्रवासात पण छान नेऊ शकता तुम्ही. अशा प्रकारे आपले पूर्ण पराठे तयार झालेले आहे, खूपच सुंदर झालेले आहे. तुम्ही एकदा बनवून बघा आणि कमेंट करून आम्हाला सांगा कसे बनले आणि कमेंट करायला विसरू नका. अशाच प्रकारे खात राहा, मस्त राहा, खुश राहा. धन्यवाद, नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या Jabardasth Recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.